दोन हजार एकोणीसला पैसे देऊन उमेदवारी देण्याचा घाट उद्धव ठाकरेंनी घातला होता. शेवटी मी शिवसेनेच्या तीन मंत्र्यांना भेटलो. मी पंधरा केसेस अंगावर घेतल्यात तेव्हा मला तिकीट मिळालं. शिवसेना आमदार ramesh bornare यांचे हे आरोप आहेत. शिवसेनेत बंड होऊन आज अडीच वर्ष झाली, पण eknath shinde यांच्यासोबत असलेल्या आमदारांकडून उद्धव ठाकरेंवर होणारे आरोप प्रत्यारोप हे काही थांबत नाहीयेत. तसं बोरणारे हे पहिल्याच टर्मचे आमदार आहेत. vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेचे तीन तीन चार चार टर्मचे आमदार हे उद्धव ठाकरेंबद्दल बोलून आणखीन नाराजी ओढवून घेणं टाळतायत, पण बोरणारे हे ठाकरेंना थेट आव्हान देताना दिसून येत आहेत. बोरणारे यांच्या या धाडसाचं उत्तर दडले ते वैजापूर मतदारसंघातील सद्यस्थितीमध्ये. वैजापूर मतदारसंघातून लोकसभेला शिवसेनेच्या संदीपान भुमरेंना सदोतीस हजारांचं लीड मिळाले. शिवाय डोक्यात असलेले दोन उमेदवार हे ऐनवेळी मागे हटले. त्यामुळे बोरणारेंविरुद्ध उद्धव ठाकरेंकडे बडा चेहरा नाहीये. तर हेच बोरणारे यांच्या आत्मविश्वासाचं कारण असल्याचंही बोललं जातंय. बोरणारे यांच्यावर ठाकरेंचा प्रचंड राग आहे, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध कोणता चेहरा मैदानात उतरवायचा याची रणनीती सध्या उद्धव ठाकरेंकडून आखली जातीये. आता कोण असू शकतात ठाकरेंच्या रणनीतीतील संभाव्य उमेदवार, पाहुयात letsupp मराठीच्या निवडणूक स्पेशल ग्राउंड झिरो या सिरीजमधनं. वैजापूर हा तसा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. एकोणीसशे बासष्टमध्ये गिरिजाबाई जाधव, सदुसष्टमध्ये विनायकराव पाटील आणि एकोणसत्तरमध्ये गंगाधर दगडू पाटील हे आमदार इथून निवडून आले. ऐंशीमध्ये तर थेट श्रीरामपूरच्या गोविंदराव आदिक यांनाच वैजापूरकरांनी निवडून दिलं होतं. पंच्याऐंशीमध्ये समाजवादी काँग्रेसकडून रामकृष्ण पाटील हे आमदार झाले. पुढं नव्वदमध्ये सुद्धा पुन्हा रामकृष्ण पाटील हे काँग्रेसकडून निवडून आले. तर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये काँग्रेसकडून कैलासआबा पाटील चिकटगावकर हे आमदार झाले. त्या निवडणुकीत रंगनाथ मुरलीधर वाणी हे समाजवादी काँग्रेसकडून मैदानात उतरले होते, पण त्यांचा निभाव लागला नाही. त्यामुळे मराठवाड्यातील बहुतांश जागांवर शिवसेनेने भगवा फडकवला होता, पण वैजापूरमध्ये सेनेला विजयापर्यंत जाता येत नव्हतं. पुढच्या निवडणुकीत रंगनाथ मुरलीधर वाणी हे शिवसेनेत गेले, तर कैलासआबा चिकटगावकरांनी राष्ट्रवादीची वाट धरली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील मतविभागणीचा शिवसेना आणि भाजप युतीला फायदा झाला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि कैलास पाटील यांचा धुव्वा उडवत अखेरीस वैजापूर शिवसेनेनं काबीज केलंच. त्यानंतर सेनेनं वायुवेगाने मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांवरही भगवा फडकवला. दोन हजार चारमध्ये वैजापूर हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला. काँग्रेसकडून भाऊसाहेब ठोंबरेंना उमेदवारी मिळाली, तर कैलास आबांचे धाकटे बंधू भाऊसाहेब चिकटगावकर हे अपक्ष रिंगणात उतरले. या मतविभागणीचा फायदा पुन्हा एक वेळेस वाणींना झाला. दोन हजार नऊ मध्ये तर कैलासआबा पाटील चिकटगावकर आणि भाऊसाहेब पाटील चिकटगावकर या दोघांनीही बंडखोरी केली. काँग्रेसकडून दिनेश परदेशी यांना तेव्हा उमेदवारी मिळाली. ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आणि यात केवळ एक हजारांहून अधिक मतांनी वाणी हे निवडून आले.
दोन हजार चौदामध्ये वाणींनी त्यांच्या जागी ramesh bornare यांच्या नावाची शिफारस केली, पण त्यावेळी सगळेच पक्ष स्वतंत्र लढत असल्याने बोरणारे यांना थांबण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि अनुभवी शिलेदार म्हणून पुन्हा एक वेळेस वाणींनाच उमेदवारी देण्यात आली. भाजपकडून एकनाथ जाधव तर काँग्रेसकडून पुन्हा एक वेळेस दिनेश परदेशी यांना संधी मिळाली. राष्ट्रवादीकडून भाऊसाहेब चिकटगावकरांना अधिकृत उमेदवारी जाहीर झाली. चिकटगावकरांकडे जिल्हा परिषदेसह पंचायत समिती आणि नगरपालिका ताब्यात होती. थोरले बंधू कैलास पाटील चिकटगावकर यांच्याशीही त्यांची दिलजमाई झाली. नेत्यांचा जम्बो फौजफाटा मतदारसंघात उतरवत त्यांनी विजयाची फिल्डिंग लावली. चिकटगावकर बंधूंच्या वर्चस्वाला तडा देण्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी जाधव हे शेतकरी कामगार पक्षाच्या चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरले, पण चिकटगावकर यांच्या बाजूने सगळी समीकरणं परफेक्ट बसली आणि शिवसेना भाजप युतीच्या मतविभागणीत चिकटगावकर हे चार हजार सातशे मतांनी निवडून आले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी काँग्रेसकडून दोन वेळेस vidhansabha लढलेल्या दिनेश परदेशी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मतदारसंघ भाजपकडे घ्यायचा आणि स्वतः उमेदवारी करायची असे त्यांचे मनसुबे होते, पण निवडणूक आली तरी हा मतदारसंघ भाजप लढवणार की शिवसेना लढवणार हे स्पष्ट नव्हतं. अखेरीस शिवसेनेनं औपचारिक घोषणेपूर्वीच वैजापूरची उमेदवारी ramesh bornare यांना जाहीर केली. त्यावेळी भाऊसाहेब पाटील चिकटगावकर आणि abhay patil या दोन काका पुतण्यांमध्ये उमेदवारीसाठी संघर्ष सुरू झाला. मात्र राजकारणामुळे कुटुंबात अंतर्गत कलह नको म्हणून काकांनी मोठेपणा दाखवत माघार घेतली. राष्ट्रवादीकडून अभय पाटलांना उमेदवारी मिळाली, पण बोरणारे यांनी अभय पाटलांचा तब्बल पन्नास हजार मतांनी पराभव करत मतदारसंघावर पुन्हा एक वेळेस भगवा फडकवला. बोरणारेंना या निवडणुकीत अठ्ठ्याण्णव हजार एकशे त्र्याऐंशी मतं मिळाली होती, तर अभय पाटलांना अवघी एकोणचाळीस हजार मतं मिळाली होती. आता मागच्या दोन वर्षात मतदारसंघातील गणितं बरीच बदलली आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर बोरणारे हे एकनाथ शिंदेंच्या सोबत गेलेत, तर महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं सूत्र लक्षात घेत भाऊसाहेब चिकटगावकर यांनी शिवसेनेच्या ठाकरे पक्षाची वाट धरली. यंदा लोकसभा निवडणुकीत औरंगाबादमध्ये उमेदवार संदीपान भुमरे आणि आमदार रमेश बोरनारेंना गद्दारीच्या शिक्क्याचा, महायुतीबद्दलच्या नाराजीचा फटका बसेल असं चित्र होतं. पण भुमरेंना मराठा असल्याचा इथं फायदा झाला, तर सत्तेचा फायदा उचलत आणलेल्या भरघोस निधीनं बोरणारेंबद्दलचा रोष हा कमी झालेला दिसला. याचाच परिणाम म्हणून भुमरेंना सदोतीस हजारांचं लीड मिळालं. सगळ्याच राजकीय पक्षांना लोकसभेतील चित्र हे vidhansabha निवडणुकीत नसेल याची कल्पना आहे. त्यामुळे वैजापूर मतदारसंघ राखताना विद्यमान आमदार प्राध्यापक ramesh bornare यांची दमछाक होऊ शकते. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेनेच्या ठाकरे पक्षाकडे जाईल हे निश्चित मानलं जाते, पण ठाकरेंकडून उमेदवाराचा शोध अद्यापही सुरू आहे. मागील आठवड्यांपर्यंत भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांचं नाव निश्चित मानलं जात होतं, पण दिनेश परदेशी यांचा प्रवेश निश्चित होताच चिकटगावकरांनी काळाची पावलं ओळखत ठाकरेंना जय maharashtra केला.
चिकटगावकर कुटुंबातील अंतर्गत संघर्षाचा फटका बसू नये म्हणून दिनेश परदेशी यांना भाजपमधून आयात करून त्यांना उमेदवारी देण्याचं ठाकरेंच्या मनात होतं, पण भाजपच्या बड्यानेत्यांनी लक्ष घालून परदेशी यांना थांबवल्याचं बोललं जाते. त्यामुळे uddhav thackeray हे वैजापूरमध्ये येऊनही परदेशींचा पक्षप्रवेश होऊ शकला नाही आणि त्यांच्या या कार्यक्रमाचा विचका झाला. त्यामुळे आता uddhav thackeray हे वैजापूरमध्ये नवीन उमेदवाराच्या शोधात आहेत. यात माजी पंचायत समिती सभापती आणि उपजिल्हा प्रमुख अविनाश गलांडे, माजी आमदार रंगनाथ मुरलीधर वाणी यांचे पुत्र आणि तालुका अध्यक्ष सचिन वाणी आणि amol annadate असे तिघजण उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. amol annadate हे सध्या तरी स्वतः राजकारणात नाहीयेत, मात्र त्यांच्या आई आनंदीबाई अन्नदाते या गेल्या चाळीस वर्षांपासून पक्षासोबत एकनिष्ठ आहेत. त्या वैजापूरच्या नगराध्यक्षा राहिल्या, शिवाय शहर संपर्क प्रमुखही आहेत. शिक्षण संस्था चालवत असलेल्या आनंदीबाई या आपल्या मुलासाठी तिकिटाची मागणी करतायत. त्यामुळे सध्या तरी या तीनपैकी एका चेहऱ्याची निवड ही ठाकरेंना करायची आहे. तिसऱ्या बाजूला माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर हे सुद्धा अपक्ष रिंगणात उतरू शकतात. त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होऊ शकते. आता यात मतविभागणीचा फायदा कुणाला होणार आणि कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक vidhansabha मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.